नमस्कार, आज आपण पाहणार आहोत गाडीवर मिळणारी पावभाजी कशी बनवतात ते. त्यासाठी आपण बघूया की इंग्रेडियंट काय काय लागतात ते. तर मी इथे सगळ्यात अगोदर घेतलं आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि 3 हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा, फ्लावर आणि सिमला मिरची बारीक चिरलेली. तर ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकतात. आणि इथं मी घेतलेत 5 बटाटे, अद्रक लसूण. तर मी सगळ्यात अगोदर बटाटा आणि फ्लावर हे मी शिजवून घेणार आहे. त्यात शिजवताना मी थोडी शिमला मिरची घालणार आहे, बाकी काही नाही. हे 3च वस्तू मी शिजवणार आहे. थोडी शिमला मिरची कच्ची ठेवणार आहे. तर मी आता शिजवून घेते ते आणि तुम्हाला दाखवते. आणि एक म्हणजे अद्रक लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि 4-5 पानं कढीपत्त्याचे असं मी मिक्सरला वाटण बनवून घेणार आहे याचं. हां, तर इथे घेतलं आहे मी काश्मीरी लाल चिली पावडर, आमचूर पावडर, काळं मीठ, हिंग, हळद आणि पावभाजी मसाला एवढं घेतलं आहे. आणि आता मी साधं मीठ घालायचं विसरले, ते साधं मीठ पण मी घेतलं. ते तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. इथं मी कुकरमध्ये करते कारण की एवढं खोलगट भांडं नाही आहे आणि जास्त नाही, 1.5च पळी तेल घातलं. इथं मी फ्लावर शिजवून घेतला, फ्लावर आणि शिमला मिरची आणि हा बटाटा. आता मी हे सगळं स्मॅशरने स्मॅश करून घेते. हे बघा, असं स्मॅश करून घेतलं. त्यावर दुसरीकडे तेल तापलं आहे, तेल तापायला ठेवलं आहे. त्यावर मी इकडे मिक्सरला ते हिरवी मिरची, कोथिंबीर त्याचं वाटणही बनवून घेतलं आहे. ते वाटण बनवून झाल्यावर मी आता शिमला मिरची, कांदा आणि जिरं हे आता तेलात मी घालणार आहे. तेल तापलं आहे, तिघं मी सोबतच घालणार आहे. आपले कुठलाही पदार्थ लाल करायचा नाही, फक्त सॉफ्ट करायचा आहे, मऊ करायचा आहे तेलात. तेल खूप जास्त घालायचं नाही. माझी खूप छोटी पळी आहे, मी ते 1.5 पळी तेल घातलं आहे. असं सॉफ्ट करून घेतल्यावर मी आता हे वाटण घालणार आहे. वाटण पण छान असं परतून घेणार आहे. ते परतून झाल्यावर मी त्याला स्मॅशरने थोडंसं स्मॅश करून घेते, जेणेकरून ती जी शिमला मिरची आपण घातली ती मऊ झाली असेल. मऊ झाल्यावरती स्मॅश लवकर होते. तर हे स्मॅश झाल्यावर मी आता याच्यात घालणार आहे आपण काढून घेतलेला सगळा मसाला. ते तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकतात. इथं मी घालून घेतल्यावर ते पण छान असं परतून घेणार आहे, जळू नये म्हणून. त्यात मी थोडं पाणी घालणार आहे, मसाले जेणेकरून आपले खाली चिटकू नये, तळाला जळून करपू नये. आणि मी छान स्मॅशरने स्मॅश करून घेतल्यानंतर आता त्यात बारीक चॉप केलेला आपला टोमॅटो आहे तो घालणार आहे. तो पण छान असं परतवून घेईन आणि मग परत तोच रिपीट, तीच आपली प्रोसेस, परत स्मॅश करून घेणार. कारण पावभाजी म्हटलं स्मॅशर is most important.
स्मॅश करून झाल्यावर आता मी जे आपण फ्लावर ते पण मी स्मॅश करून ठेवलेलं आहे, ते पण आता मी ह्या मसाल्यात मी सगळं घालणार आहे. बघा, मी ते घालून घेते आणि परत रिपीट, परत स्मॅशरने मी स्मॅश करून घेणार, कारण पावभाजी म्हटलं ही स्मूथ टेक्स्चर असतं तिचं. स्मूथ पण नाही खूप, थोडंसं क्रंची टेक्स्चर असतं, थोडंसं नॉर्मल, खूप जास्त नाही, तर पावभाजी छान लागते. तर इथे बघा, असं मस्त मी स्मॅश करून घेते. हवं तेवढं पाणी घातलं आणि थोडंसंच बटर घालायचं, खूप जास्त नाही, कारण आपल्याला हेल्दी पावभाजी बनवायची आहे. तर इथं आपली पावभाजी बनून रेडी आहे. तुम्हाला कशी वाटते रेसिपी सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका छान छान व्हिडिओसाठी. आणि मी तर माझ्या आता बाळाला देणार आहे खायला. बघा, माझं बाळ खायला पण लागलं. चला, टाटा, बाय बाय.